गेले तीस वर्ष भोई प्रतिष्ठान पुणे रंगबरसे हा कार्यक्रम साजरा करत आहे आणि खरंच इथले जे लोक आहेत किंवा विद्यार्थी आहेत ते प्रचंड रंगबरसे या कार्यक्रमाने खुश आहे आणि यांच्या आनंदानेच भोई प्रतिष्ठान सुद्धा आनंदित झालेले आहे. छोटे मुलं देखील आनंदित झालेले आहे. तुम्ही बघू शकता की हा कसा मस्त रंगाने भिजलेला आहे, पाण्याने भिजलेला आहे. तुला कसं वाटतंय? तू दरवर्षी
भारी वाटलं. दरवर्षी येतो.
कसा वाटतोय आनंद आपल्याला?
खूप.
इथे भोई प्रतिष्ठानच्या वतीनं मिलिंद भोई सरांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे धुलिवंदन रंगपंचमीचा, त्याविषयी आपण विचारूयात की हे वर्ष कितवं आहे आणि हे कधीपासून चालू केलंय, याच्यापासून आपल्याला काय प्रेरणा मिळते ते आपण पाहूयात. आपण जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याविषयी आपल्या थोडक्यात माहिती.
भोई प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विशेष मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी, रेल्वे प्लॅटफॉर्म पोलीस करणाऱ्या मुलांसाठी, जे वर्षभर आनंद घेऊ शकत नाहीत अशा मुलांसाठी रंगमहोत्सव आयोजित केला जातो. यंदा अशी अडीच हजार मुलं रंग खेळत आहेत आणि मला असं वाटतं की त्या मुलांना खेळताना बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे.
पण किती वर्ष आले चालू झालं?
हे या उपक्रमाचं तिसावं वर्ष आहे.
तिसावं वर्ष आहे. तिसावं वर्ष आपल्याला यश लाभत आलेलं आहे, यापुढे लाभावं याविषयी अजून काय कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती माहिती.
Thank you. नाही, आज कुठलंही भाषण वगैरे नाही, मुलांबरोबर यायचं आणि खेळायचं.
रूपरेषा काय आहे रंगपंचमी खेळल्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा?
मुलांसाठी जादूचे खेळ आहेत, नाश्ता आहे, जेवण आहे आणि या ठिकाणी पर्यावरणपूरक नैसर्गिक रंगाचा वापर आम्ही केला आहे. आणि यंदा जो प्रयागराजचा महाकुंभ झालं तिथलं पाणी आम्ही आणलं होतं आणि मुलांच्या अंगावर त्याचा आम्ही अभिषेक केलेला आहे.
अच्छा, त्याचे ते कलश होते का? अच्छा, खूप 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 धन्यवाद आपण चॅनलला माहिती दिल्याबद्दल. आपल्याला या पुढच्या पुढच्या वर्षीची पण रंगपंचमी सुखात जावो आपण अशी.
मिलिंद मोहिते, मी पोलीस उपायुक्त पुणे शहर. मिलिंद भोई त्यांच्या भोई प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी रंगबरसे हा कार्यक्रम आयोजित करतात. अनाथ वंचित मुलांना एकत्रित करून, दिव्यांग मुलांना एकत्रित करून त्यांच्या जीवनामध्ये रंग भरायचं खऱ्या अर्थानं काम भोई प्रतिष्ठान गेले तीस वर्षे करत आहे. भोई प्रतिष्ठानचे खूप सामाजिक उपक्रम असतात आणि ते आवर्जून त्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमच्यासारख्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलवतात आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सहभागी होत असतो. मी पुन्हा एकदा भोई प्रतिष्ठान आणि त्यांचे सर्व सहकारी ते निस्वार्थपणे समाजासाठी काम करतात. कुठेही जाहिरात नाही, कुठेही अजिबात देखावा नाही, प्रामाणिकपणे काम करणारे एक खऱ्या अर्थानं पुण्यातला एक समाज सुधारक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, हे असे डॉक्टर भोई आहेत. त्यांच्या सर्व उपक्रमांना की ज्या मुलांच्या मध्ये खऱ्या अर्थानं रंग भरण्याची गरज असते त्यांना रंग भरण्याचे काम ते करतात, त्यांच्या आयुष्यात रंग भरत राहतात. त्यांच्या या सगळ्या वाटचालीला मी मनपूर्वक सदिच्छा देतो.
धन्यवाद सर. आयुक्त आपले कसबा पेठचे आमदार माननीय श्री हेमंत भाऊ रासने एम एल ए या आपल्या इथं रंगपंचमी निमित्त धुलिवंदनानिमित्त आलेले, त्यांना आपल्या चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. ते आपल्या मनोगत व्यक्त करतील.
आज आमचे मित्र डॉक्टर मिलिंद भोई यांच्या वतीने आपली संस्कृती परंपरा जपण्याच्या हिशोबाने हा सर्वात मोठा धुलिवंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी लोटलं जातं. डॉक्टर मिलिंद भोई आणि सर्व पुणेकरांना मी दिवाळी होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने वेगवेगळे रंग या ठिकाणी उडवले जातात ते सर्व रंग सर्वांच्या आयुष्यात येवो, सगळ्यांची आयुष्य कलरफुल हो, ही मी या निमित्ताने शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो काय साहेब?
कार्यक्रमामध्ये सहभाग झालेला आहे. आपलं नाव आणि या आनंदाचा कसा सहभाग आपण घेतलेला आहे आणि काय आनंद आहे तो प्रकट.
अ, मी अ, सुषमा चव्हाण, रिटायर्ड एसीपी आहे. पुणे शहरातनं स्वारगेट एसीपी म्हणून रिटायर्ड झालेली आहे. आणि अ, रंगबरसे हा कार्यक्रम, भोई प्रतिष्ठानचा हा कार्यक्रम खूप वर्षापासून आम्ही याचा आनंद घेतो आहोत. आणि आता मी रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा या कार्यक्रमाला मी येते आहे. इथं अ, इथं आल्यानंतर एकतर सगळ्या लोकांची भेट होते आणि खूप बाल गो गोपालांसह हा कार्यक्रम, बालगोपालांपासनं थोरा मोठ्यांपर्यंत, सिनियर सिटीजन पर्यंत हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सगळे अगदी मनापासून आनंदाने या कार्यक्रमात सहभागी होतात. खूप खूप छान कार्यक्रम आहे.
भोई प्रतिष्ठानचे समन्वयक व आपले माननीय श्री नाव सांगा प्रताप निकम सर या आपले मनोगत व्यक्त करतील.
प्रताप निकम.
त्यांच्या चेहऱ्यावरनं आज धुलिवंदनचा कार्यक्रमाचा जो आनंद झाला आहे या बालगोपाळांमध्ये आणि सर्व मित्रमंडळाला भेटून तो त्यांनी प्रकट करावा.
आज ह्या माध्यमातून जे अनाथ व अनाथ कचरा वेळणारे मुलं, अपंग मुलं, अंध, मतिमंद या मुलांना जो या माध्यमातून आनंद मिळतो, हा आनंद ईश्वराने असं त्यांच्या चरणी ठेवला पाहिजे.
अपंग, मतिमंद,
त्यांना आपल्या माध्यमातून एक वेगळं विश्व दिसलं पाहिजे. आणि भोई प्रतिष्ठानला आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने असा कार्यक्रम अशाच पद्धतीने कायमस्वरूपी चालू ठेवावा अशी आम्ही विनम्र विनंती करतो.
Pune digital media, Pune digital media, Pune चोवीस तास न्यूज आणि काय म्हणताय पुणे या चॅनलच्या वतीनं आपल्याला धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.
नाश्ता आणि जेवण यांच्याकडे असतं. नाश्ता आणि जेवण यांच्याकडे असतं.
धन्यवाद.